नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 19 डिसेंबर वार शुक्रवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला कांदा लाल आवक 1500, किमान दर 200, कमाल दर 2076, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल. येवला कांदा उन्हाळी आवक 1500, किमान दर 250, कमाल दर 2096, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल. चांदवड कांदा लाल आवक 8455, किमान दर 700, कमाल दर 3500, सर्वसाधारण दर 2100 रुपये क्विंटल. चांदवड कांदा उन्हाळी आवक 2075, किमान दर 600, कमाल दर 1100, सर्वसाधारण दर 850 रुपये क्विंटल. सटाणा कांदा लाल आवक 1315, किमान दर 250, कमाल दर 2255, सर्वसाधारण दर 1580 रुपये क्विंटल. सटाणा कांदा उन्हाळी आवक 3850, किमान दर 200, कमाल दर 1750, सर्वसाधारण दर 1175 रुपये क्विंटल. देवळा कांदा लाल आवक 3600, किमान दर 200, कमाल दर 2480, सर्वसाधारण दर 2200 रुपये क्विंटल. देवळा कांदा उन्हाळी आवक 2030, किमान दर 250, कमाल दर 1900, सर्वसाधारण दर 1650 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत कांदा पोळ आवक 15,000, किमान दर 400, कमाल दर 3015, सर्वसाधारण दर 2200 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत कांदा उन्हाळी आवक 4000, किमान दर 550, कमाल दर 1930, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल. धन्यवाद.